शिंदे गटाचे आमदार फुटणार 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 अशी सगळीकडे चर्चा असतानाच आता विधानसभेपूर्वी शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचा विश्वासू नेताच सध्या त्यांना सोडून गेल्याने संभाजीनगरमध्ये सर्वात मोठे खिंडार शिंदे गटाला पडलेला आहे. नेमका कोण आहे आमदार? या नेत्याने का सोडली सध्या शिंदेंची साथ? नितीन पाटील. नितीन पाटील हे कन्नडचे माजी आमदार आहेत. तसेच ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक देखील आहेत. कन्नड विधानसभा मतदारसंघात त्यांची मोठी ताकद आहे. शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार यांचे विश्वासू नेते म्हणून नितीन पाटील यांची ओळख आहे. मात्र आता त्यांनी शिवसेना शिंदेगटाला सोडचिठ्ठी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी त्यांनी शिंदेंची साथ सोडत आता त्यांना मोठा धक्का दिला आहे. नितीन पाटील यांना अजित पवार गटाकडून विधानसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. यामुळे आता महायुतीमध्येच सध्या युद्ध सुरू झालं आहे. यामुळे अजित पवारांनी शिंदेंचा आमदार फोडला आहे. आता पुढील काही दिवसात शिंदे गट अजित पवारांचे आमदार फोडेल असे सतुवाच सध्या स्पष्ट केले जात आहेत. त्यामुळे याचा फटका महायुतीला बसून पुन्हा एकदा महाविकास आघाडीला महाराष्ट्रात फायदा होताना दिसतोय. यामुळे सध्या उद्धव ठाकरे देखील संभाजीनगरमध्ये तळ ठोकून आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? कोण जिंकेल विधानसभा?